shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ दाखवून एका महिलेशी गैरवर्तन केल्याची घटना भिंगार उपनगरात घडली आहे. या प्रकरणी 29 वर्षीय पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. साद फकीर मोहम्मद शेख असे गुन्हा दाखल झालेल्या संशयित व्यक्तीचं नाव आहे. सदर घटना बुधवारी दुपारी 12:30 वाजता घडली. खोसपुरी शिवारात जय भवानी कला केंद्र येथे नाचगाण्यावर पैसे लावण्याच्या वादातून दोन तरुणांवर तलवारीने जीवघेणा हल्ला केल्याची घटना घडली आहे. अक्षय रामदास चेमटे व सचिन महादेव दराडे अशी हल्ल्यात जखमी झालेल्यांची नावे आहेत. सदरची घटना सोमवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास सोनई ते राहुरी रस्त्यावरील वाजारवाडी बस स्टँड परिसरात घडली असून हा वाद कला केंद्रातून सुरू झाला असल्याने जखमी अक्षय चेमटे याच्या जबाबावरून बुधवारी रात्री MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नागरिकांनी धोकादायक अवस्थेतील इमारती स्वतःहून काढून घ्याव्यात, अन्यथा महापालिका कारवाई करून काढतील असा इशारा त्यांनी दिलाय. दरम्यान पावसाळ्यापूर्वी नालेसफाई पूर्ण करा, ड्रेनेज लाईन दुरुस्तीची कामे पूर्ण करा अशा सूचनाही त्यांनी दिल्यात. डांगे यांनी गुरुवारी महापालिकेत मान्सूनपूर्व कामाचा आढावा घेत बैठकीस उपायुक्त विजयकुमार मुंडे, संतोष टेंगळे, शहर अभियंता मनोज पाखरे यांच्यासह विविध विभागाचे प्रमुख उपस्थित होते. भाजीपाला मार्केटमध्ये भाजीपाला घेत असताना झालेल्या गर्दीचा फायदा घेऊन चोरट्यांनी नजर चुकवून शर्टच्या खिशातून 40,000 रुपये किमतीचा मोबाईल चोरून नेला. ही घटना पाईपलाईन रोडवरील यशोदानगर भाजी मार्केटमध्ये 6 मे रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास घडली. याबाबत बाळासाहेब श्रीरंग ठोंबरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरात भारतीय लष्कराच्या प्रमुख प्रशिक्षण केंद्रामुळे सैनिक, त्यांचे कुटुंबीय आणि माजी सैनिकांची मोठी संख्या आहे. या सर्वांना आर्मी मेडिकल कोर मार्फत आरोग्य सुविधा पुरवल्या जातात. मात्र पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान सीमेवर निर्माण झालेल्या तणावामुळे भविष्यातील आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी आर्मी मेडिकल कोरने खबरदारी म्हणून अहिल्यानगर जिल्हा रुग्णालयाकडे विशेष आरोग्य सुविधांची मागणी केली आहे. यामध्ये 25 बेड्स, 200 रक्तपिशव्या आणि 100 आरोग्य कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. शहराची खबरबातमध्ये ते थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.